पुरातत्व विभागाच्या कार्यालयात काम करणाऱ्या विभाकडून खिद्रापूरच्या शिवमंदिराची माहिती घेण्याकरता गेलेल्या विराजची भेट अदितीशी होते. तिच्या अतिशय घाबरट बुजऱ्या व्यक्तिमत्वाकडं तो काहीशा गमतीनं पाहत असतानाच तिच्याविषयी आपल्या मनात उत्पन्न झालेल्या आकर्षणामुळं तो काहीसा अचंबितही होतो. त्यातच ज्याकरता म्हणून तो तिथं गेला होता ते माहितीचे कागद तिथंच विसरून येतो. इथून पुढं अदितीला भेटण्याच्या ओढीनं विराज दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजताच पुरातत्व विभागाच्या कार्यालयात हजर झाला. जणू त्यालाच दहाच्या आत मस्टर गाठायचं होतं. ऑफिसमध्ये शुकशुकाट होता. खिद्रापूरविषयीच्या माहितीचे कागद विभाच्या टेबलावर समोरच होते. त्यानं ते घेतले. थांबावं की सफाईवाल्याकडं निरोप ठेवून जावं असा विचार करत थोडासा घुटमळला. मग बसलाच. ती माहिती वाचू लागला. दुपारी बारा वाजता हॉटेल ब्ल्यू डायमंडमध्ये स्टीव्हबरोबर त्याची लंच मीटिंग होती. भारतीय मंदिराचं वास्तुशास्त्र आणि शिल्पशैली या विषयावर स्टीव्हला डॉक्युमेंटरी सिरीज बनवायची होती. फॅसिलिटेटर म्हणून कोणीतरी त्याला विराजचं नाव सुचवलं. कामाचं स्वरूप, नियोजन, अपेक्षित माहिती याबद्दल स्टीव्हनं सविस्तर मेल विराजला पाठवला होता. आजच्या बैठकीनंतर अंतिम निर्णय होऊन प्रवासाचं वेळापत्रक ठरणार होतं. कोल्हापूरपासून अवघ्या साठ एक किलोमीटरवरच्या खिद्रापूर गावातल्या कोपेश्वर मंदिरापर्यंत पर्यटक क्वचितच जातात. पंधरा एक वर्षांपूर्वीपर्यंत मंदिराला फारशी प्रसिद्धी देखील नव्हती मिळाली. काही सुजाण पर्यटक आणि इतिहास संशोधक यांनी पुढाकार घेऊन मंदिराच्या अंतर्भागाची साफसफाई केली आणि अंतराळात कोरलेला देवस्तुतीचा शिलालेख उजेडात आणला. ही बातमी वाचल्यावर विराज आवर्जून मंदिर पाहून आला होता आणि त्याला ते शिवमंदिर विलक्षण आवडलं होतं. भव्य बांधीव प्रांगणाच्या मधोमध प्रवेशमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशा चार भागात चालुक्य शैलीत केलेली मंदिराची रचना आणि शिल्पवैभव पाहून तो थक्क झाला होता. प्रवेशद्वारापासूनच त्या मंदिरानं त्याला भारावून टाकलं होतं. गर्भगृहात पोचल्यावर तर संमोहित झाल्यासारखीच त्याची अवस्था झाली होती. कोल्हापुरातला एक जाणकार मित्र कपिल त्याच्यासोबत होता. आठव्या शतकात चोल आणि चालुक्यांच्या कारकिर्दीत बांधलेल्या शहाण्णव हत्तीशिल्प आणि एकशे पाच खांबांवर तोललेल्या या मंदिराची अनेक सौंदर्यस्थळं कपिलनं त्याला दाखवली.
शंकरानं मनाई केलेली असतानाही सती दक्षराजाच्या म्हणजे आपल्या पित्याकडच्या यज्ञाला गेली. त्यावेळी तिच्या सोबतीकरता म्हणून शंकरानं नंदीला पाठवलं. त्यामुळं या मंदिरात नंदी नसल्याची दंतकथा त्याच्याकडूनच विराजला कळली होती. दक्षराजानं शंकराचा केलेला अपमान सहन न होऊन सतीनं यज्ञात घेतलेली उडी, त्यानंतर कोपलेल्या शंकरानं वीरभद्राकरवी दक्षाच्या यज्ञाचा केलेला विध्वंस, या पुराणकथेतला परिसर हाच आणि ते यज्ञाचं ठिकाण म्हणजे कृष्णेच्या पलीकडच्या तीरावरचं येडूर. शंकराचा कोप या स्थानी प्रकट झाला म्हणून हे कोपेश्वर मंदिर असे पौराणिक संदर्भही कपिलनं पुरवले होते. केवळ ऊन वारा पाऊसच नव्हे तर भूकंप, पूर यासारख्या आपत्तींमधूनही तगलेल्या या मंदिराच्या वास्तुशास्त्रातले बारकावे देखील कपिलनं दाखवले होते. सभामंडपातली वायुवीजन आणि प्रकाश व्यवस्था, मधोमध उभं राहिल्यावर घडणारं निळ्याशार आभाळाचं विलोभनीय असं दर्शन, नैसर्गिक आपत्तीत वास्तूवर कोणताही विपरीत परिणाम होऊ नये याकरता केलेली खांबांची विशिष्ट रचना, हे सगळं त्याच्याकडून जाणून घेतल्यानंतर आठव्या शतकातल्या त्या अज्ञात वास्तुविशारदांना विराजनं मनोमन वंदन केलं होतं. पहिल्या मालिकेतले बारा खांब, दुसऱ्या मालिकेतले नक्षत्राकृती ओवरीला खेटलेले सोळा, तिसऱ्या मालिकेतले ओवरीवरचे बारा आणि शेवटच्या मालिकेतले आठ खांब यांची विलोभनीय रचना न्याहाळताना उमलतं पाषाण पुष्प ही कपिलची उपमा त्याला अगदी सार्थ वाटली होती. अमेरिकेच्या वेस्ट व्हर्जिनिया प्रांतातून आलेल्या स्टीवला दक्षिणेकडील खजुराहो म्हणून नावाजल्या जात असलेल्या त्या कोपेश्वर मंदिरावर एक स्वतंत्र भाग बनवायची इच्छा असल्याचं समजल्यावर विराजला आनंदच झाला. पण माहितीपटासाठी ऐकीव माहिती उपयोगाची नसते. विश्वासार्हतेबाबत स्टीवनं नक्कीच शंका व्यक्त केली असती. या मंदिराचं ऐतिहासिक मोल तसंच वास्तुशास्त्र आणि शिल्पकलेच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून असलेलं महत्त्व ओळखून पुरातत्व विभागानं सांस्कृतिक वारसा म्हणून मंदिराचं जतन करण्याचं ठरवलं होतं. त्यामुळं त्या कार्यालयातून विश्वासार्ह माहिती निश्चित मिळेल या अपेक्षेनं तो आला होता आणि तशी ती माहिती त्याला मिळालीही. तीच वाचण्यात तो गुंगलेला असताना आश्चर्यानं थक्क झालेला आवाज त्याच्या कानावर पडला.
अय्या, तुम्ही? विस्मयचकित होऊन अदिती त्याच्याकडं पाहत होती. गुड मॉर्निंग, तुझीच वाट पाहत होतो. न कळत तो खरं बोलून गेला. आणखी काही माहिती हवी आहे का? सॉरी, आज आज मला जरा उशीरच झाला, असं म्हणत अदिती घाईघाईनं तिच्या टेबलाकडं गेली. अगं माझ्या पुढं कशाला शर्मिंदी होतीयस, आणि तशीही ऑफिसात आलेली तूच पहिली आहेस. बाय the way, हे माहितीचे कागद काल इथंच राहिले होते, ते नेण्याकरता आलो होतो. Thanks again, असं म्हणत तो वळला. ती थांबवणार नव्हतीच. त्याकरता त्यालाच काहीतरी निमित्त शोधावं लागणार होतं आणि अगदी नेमक्या वेळी त्याला ते सुचलं. स्टीव्हला भेटवण्याकरता त्या परिसरातल्या काही इतिहास संशोधक, पुरातत्व अभ्यासक आणि जाणकार पर्यटकांची त्यानं एक यादी केली होती, नाव, पत्ते, फोन नंबरसह. खरं तर ती अद्ययावत होती, पण निमित्ताकरता म्हणून तिच्याकडून तपासून घेता आली असती. कॉम्प्युटर ऑन करून अदिती वळली तर पाठीशी उभ्या विराजला पाहून दचकली. त्याला तो बालपणीच्या गोष्टीतला भित्राससा पुन्हा आठवला. ओ सॉरी सॉरी, घाबरवलं का मी तुला? आणखी एक काम होतं. ही यादी आहे खिद्रापूर संदर्भात माहिती देऊ शकणाऱ्या व्यक्तींची. तुमच्याकडेही अशी एखादी लिस्ट असेल ना, इतिहास संशोधक, पुरातत्व अभ्यासकांची? तेव्हा या व्यतिरिक्त आणखी काही नावं मिळाली तर हवी होती. नाही, आमच्याकडं अशी यादी नाही आहे, त्याच्याकडं न पाहताच ती म्हणाली. Anyways, thanks a lot. विरमलेल्या विराजनं रूक्ष आवाजात अदितीचे आभार मानले आणि स्वतःला खेचत तो दाराकडं निघाला. एक्सक्यूज मी, अडखळत्या स्वरातले शब्द कानी पडले आणि तो गरकन वळला. मान कलती करून प्रश्नार्थक मुद्रेनं अदितीकडं पाहू लागला. ती म्हणाली, काल भीमाशंकरच्या ट्रेकचं बोललात ना तुम्ही, पण मी नाही येऊ शकणार, म्हणजे मला नाही जमणार. ओके फाईन, तो मघाच्याच रुक्ष आवाजात म्हणाला. पण तिचा कसनुसा झालेला चेहरा पाहून त्याचं मन तिच्याविषयीच्या कणवेनं भरून आलं. आपण हिच्याशी इतक्या तुटकपणे वागायला नको होतं. अरेच्चा, आपल्याला हिची दया येण्याचं काय कारण? कालपर्यंत हिला ओळखतही नव्हतो आणि आत्ताही तोंड देखल्या ओळखी पलीकडे तिच्याविषयी काय माहिती आहे? आणि मिस्टर विराज, दुसऱ्यांच्या रागलोभाची पर्वा कधीपासून वाटायला लागली तुम्हाला? हं? मनोमन त्यानं स्वतःला फटकारलं आणि काहीशा शुष्क आवाजात तिला म्हणाला, एक आगाऊ सल्ला देऊ? तिची भित्री नजर पुन्हा खाली वळायच्या आत आपल्या नजरेत ती पकडत तो बोलू लागला, तसं तर एरवी मी सल्लाही फुकट देत नाही, पण तुला देतोय. Open up and believe yourself.
प्रथमच तिच्या नजरेत त्याला चमक दिसली. तेवढ्यानंही हुरूप येऊन तो म्हणाला, आणखी एक. हसताना तू छान दिसशील असं वाटतंय. शेवटची कधी हसली होतीस आठवतंय? यावर मात्र ती खुदकन हसली. लख्ख झाकोळलेल्या आभाळात चमकणाऱ्या विजेसारखं ते हास्य होतं. तिचा चेहरा उजळून निघाला आणि पहिल्यांदाच त्याला तिच्या सौंदर्याची जाणीव झाली. निष्पाप निरागस सौंदर्य, अर्धोन्मिलित फुलासारखं, कृत्रिम सौंदर्य प्रसाधनांचा स्पर्शही न झालेला नितळ पारदर्शी चेहरा, गालावर चढलेली शर्मेची नैसर्गिक लाली आणि ओठ विलगल्यावर उलगडलेली शुभ्र मोत्यांची माळ पाहताना त्याचा मनमोर पिसारा फुलवून थुई थुई नाचू लागला. अभावितपणे त्यानं दाद दिली. Gosh, you got a million dollar smile Aditi. एक फिल्मी डायलॉग मारला तर चालेल? आपला आगाऊपणा ती खपवून घेते याची खात्री पटल्यानं तिच्या होकार नकाराची वाट न बघता पवित्रा घेत तो म्हणाला,
आपकी हंसी बहुत ही खूबसूरत है. इसे ऐरे गहरे नत्थू खैरों पर ना लुटाने के आपके फैसले की हम कद्र करते हैं. इसे ऐसे ही संभाल के रखना.
डोळे विस्फारून त्याचा नाटकी आविर्भाव पाहणाऱ्या अदितीला हसू रोखणं अशक्य झालं. ती खळखळून हसायला लागली. तो तिच्याकडं पाहतच राहिला. तेवढ्यात तिचं हसू गपकन थांबलं. त्याच्या खांद्यावरून पलीकडं पाहणाऱ्या तिच्या भित्र्या नजरेचा वेध घेत तो वळला तर आश्चर्यानं दारातच थबकलेली विभा त्याला दिसली. नजरानजर होताच ती लगबगीनं पुढं आली. विराजला लवून मुजरा करत म्हणाली, आपण खरंच विराज the great आहात. अरे, या अदितीला इतकी खळखळून हसताना मी प्रथमच पाहतीये. काय जादू केलीस Viru? That's my top secret. Aditi, see you next Saturday. Bye Vibha. अदितीकडं पाहून डोळे मिचकावत तो बाहेर पडला. अदिती आणि विराज दोघांनाही आनंदानं अंतर्बाह्य फुलून आलेलं पाहताना विभा मात्र बुचकळ्यात पडली. आपण बाहेर पडल्यावर त्यांच्यात काय नि कशी चर्चा घडेल याची कल्पनाचित्र रंगवत विराज मात्र मजेत शीळ घालत हॉटेल ब्ल्यू डायमंडवर पोचला होता.
खरंच काय बोलले असतील त्या दोघी त्यावेळी, विचारायला हवं अदितीला कधीतरी. असा विचार करत शीळ घालतच विराज घरात आला. पोटोबाची व्यवस्था करावी लागणार होती. अदिती आज जाणार ही अस्वस्थता घेऊनच तो सकाळी उठला आणि चहाही न घेता त्यानं घर सोडलं होतं. दिवसभर बाहेरच भटकताना काहीबाई खाणं झालं. आता काय करावं या प्रश्नाचं उत्तर शोधताना ओट्यावरच्या ट्रेमध्ये नूडल्सचं पाकिट दिसलं. तो खुश झाला. बस दो मिनिट की बात है असं म्हणत त्यानं पाण्याचं आधण ठेवलं. डीप फ्रीझरमध्ये एक मटारचं पॅकेट मिळालं. सोया चिली टमाटर सॉसच्या बाटल्या होत्याच मदतीला. त्यानं नूडल्स पकवल्या. खाण्याचा ट्रे घेऊन गच्चीत आला. त्याच्या आवडत्या पायरीवर बसला. वरच्या पायरीला पाठ टेकून मागं रेलला आणि सभोवार नजर फिरवली. पिठूर चंद्रप्रकाशात टेकडी न्हावून निघाली होती. अद्भुत जाणीवेची एक लहर त्याच्या शरीरभर दौडत गेली. अजब खेळ आहे हा नियतीचा. पटावरचं कोणतं प्यादं ती कशी नि केव्हा हलवेल कळतही नाही. हा बंगला परागचा, पण तो बसलाय तिकडं फ्लोरिडात, मियामी नेपल्सच्या चकरा मारत, आणि त्याच्या या बंगल्याचा उपभोग मात्र घेतोय मी. मुंबईला टी सी एसमध्ये नोकरी करणाऱ्या परागला निवृत्तीनंतरच्या आयुष्याकरता म्हणून पुण्यात बंगला बांधावा असं वाटणं, बंगला बांधून पूर्ण होतोय तोच त्याचा भाचा अजय इंजिनिअरिंग करता लातूर सोडून पुण्यात येणं, बंगला कुलूपबंद ठेवण्यापेक्षा परागनं तो सुरक्षा आणि देखभालीच्या बोलीवर अजयच्या सुपूर्द करणं, कंपनीकडून प्रोजेक्ट लीडर म्हणून फ्लोरिडाला गेलेल्या परागनं असाइन प्रोजेक्ट संपल्यावर तिकडंच दुसरा जॉब मिळवून भरपूर पैसे कमवून परतण्याचा निर्णय घेणं, विशुदाच्या मृत्यूनंतर घर सोडलेल्या विराजनं तात्पुरती सोय म्हणून इथं पथारी पसरल्यावर दोन एक महिन्यातच उच्च शिक्षणाकरता स्कॉलरशिप मिळाल्यानं अजयचं अमेरिकेत जाणं, त्याच्या पश्चात घराच्या किल्ल्या परागनं मोठ्या विश्वासानं विराजच्या हाती सोपवणं, कळस म्हणजे टेकडीवरच्या बांधकामावर स्टे आल्यानं टेकडीच्या माथ्यावर हा एकमेव बंगला असणं आणि तिथं त्याचं एकटं राहणं, हा नियतीचा खेळ विराजला चक्रावून टाकायचा.
आधी अजयनं आणि नंतर विराजनंही बंगल्याचा खालचा मजला कुलूपबंदच ठेवला होता. तीन चार महिन्यातून केव्हा तरी उघडून त्याची साफसफाई व्हायची. त्यांचा वावर असायचा तो या वरच्या मजल्यावरच्या मास्टर बेडरूममध्ये. अर्थात या मास्टर बेडरूमला त्या दोघांनी मिळून सर्व्हिस अपार्टमेंटचं रूप दिलं होतं. कारण काही खाण्यापिण्याची लहर आली तर त्यांना टेकडी उतरून पार मेन रोडपर्यंत जावं लागायचं. त्यामुळं त्यांनी coffee maker, mug, sandwich toaster अशा एक एक गरजेच्या वस्तू जमवता जमवता पॅन, दोन चार भांडी, ट्रे, डिश, बाऊल, काटे चमचे यांची त्यात भर घातली होती. कडप्प्याच्या लाद्या आणि विटा आणून सिंकसह झकास ओटा बांधून घेतला. उरलेल्या विटांमधून गच्चीत चौरंगा इतक्या उंचीचं बैठं डायनिंग टेबलही उभारलं. पाहता पाहता आठवडाभरात त्या मास्टर बेडरूमला सर्व्हिस अपार्टमेंटचं रूप आलं. भंगारातून वस्तू आणून दुरुस्ती करण्याच्या विराजच्या छंदापायी फ्रीज, मिक्सर, इस्त्री अशा इतर अत्यावश्यक वस्तूंचीही त्यात भर पडत गेली. तिथल्या सगळ्या वस्तू गरजेनुसार, बजेटनुसार पैदा केलेल्या होत्या. रंग उडालेल्या, आकर्षक आवरणांखेरीजच्या उघड्या वाघड्या, पण गिलाव्याशिवायच्या ओबडधोबड ओट्याशी त्यांचा छान मेळ जमला होता. हवेत आभारदर्शक हात उंचावत विराज पुटपुटला, Thank you God, thanks for blessing me much more than I deserve. Life here is sheer bliss. Sheetal चांदणं अंगावर घेत तो मजेत नूडल्सचा आस्वाद घेऊ लागला. मस्तच झाल्या होत्या. मनात आलं, अदितीला निश्चित आवडल्या असत्या. कौतुकानं आपल्याला न्हाऊ घालत म्हणाली असती, राज तुला येतं तरी काय काय रे, कोणतीही गोष्ट सहज पण उत्तम करतोस. मला बाई रिकामा फ्रीज बघून घामच फुटला असता. काय बाई करू नि कसं मी करूचं माझं रडगाणं ऐकत उपाशी राहावं लागलं असतं तुला. मित्रमैत्रिणींनो, अदिती विराजच्या प्रेमकहाणीतलं एक एक पान उलटत चाललंय तस तसं मजाही येते आणि उत्कंठाही वाढते ना. दोघांच्या व्यक्तित्वातले वेगवेगळे पैलू सामोरे येत आहेत. एकंदरीत गोफ विणण्यास सुरुवात झाली आहे असं म्हणता येईल का? ठाऊक नाही, उद्याच्या कथाभागात कळेलच. तेव्हा भेटूयाच उद्या. पण आजचा कथाभाग आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवे असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा. इतरही अनेक प्लेलिस्ट आम्ही आपल्याकरता सादर केलेले आहेत, त्यातले व्हिडिओजही आपल्या आवडीनुसार सवडीनुसार पाहून घ्या. बरं आहे तर उद्या रात्री नऊ वाजता भेटूया. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्याही आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.